फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
गाडीतनं पण येताना ती सगळे ते तेच बोलत होते. मी म्हटलं कशाला मारताय मला, मी आलोय ना ताब्यात तुमच्या.
म्हणजे थोडक्यात
मी आय जी साहेबांनी त्याचं कॉग्निजन्स घेतला तर ठीक आहे, नाहीतर आम्ही रितसर कोर्टात दाखल करतोय. पंडित जे आहेत हे मराठा मा मराठा कार्यकर्त्यांना फोडून काढा हे आदेश देतात, हे कितपत योग्य आहे?
Prashant Kortkar या व्यक्तीनं छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आक्षेपार्ह विधान केलं आणि अवघ्या कोल्हापूरसह राज्यभरात संतापाची लाट उसळली. अर्थात शिवछत्रपती प्रेमी असतील, शिवप्रेमी असतील यांच्यातही खदखद कायम होती. या अनुषंगानं याच कोरटकरवर पंचवीस तारखेला, अठ्ठावीस तारखेला वेगवेगळ्या प्रकारे संताप दाखवत त्याला चप्पल मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या अनुषंगानं आज आपण जयदीप शेळके यांच्याशी बोलणार आहोत. पंचवीस तारखेला त्यांनी कोरटकरवर चप्पल फेकली आणि ते प्रकाश झोतात आले आणि त्यानंतर अठ्ठावीस तारखेला कोर्टाच्याच आवारात आले असताना त्यांना अटक करण्यात आली. मात्र त्यानंतर त्यांचा शर्ट फाडण्यात आला, ते जखमी झालेत आणि अटक करत असताना त्यांना मारहाण झाली. या संदर्भात त्यांनी पोलिसात तक्रार देखील दाखल केलेली आहे. तक्रार दाखल करताना असताना ते पोलीस त्यांना सहकार्य करतात का, त्यांचा हेतू काय होता आणि यानंतरच्या काय नेमक्या भूमिका असणार आहे, या अनुषंगाने आपण जयदीप शेळके यांच्याशी बोलणार आहोत. ते आपल्यासोबत आहेत, व जाणून घेऊया त्यांना त्यांची नेमकी काय भूमिका आहे.
पंचवीस तारखेला मग आम्ही त्याच्या जे टी व्हीच्या क्लिप्स पा पाहून आमचं आम्हाला पण राग आला आणि ह्याचा निषेध करण्यासाठी कोल्हापुरातून खूप ठिकाणून चप त्याला चप्पल दाखवण्यास येत होते आणि आम्ही पण कोर्टामध्ये गेलो. कोण आहे प्र Prashant Kortkar, इतकं ग खालच्या पातळीला जाऊन बोलतो. त्यासाठी आम्ही तो समोर आल्यानंतर आम्ही त्याच्यावर चप्पल फेक केली. नंतर आमच्यावर शाहूपुरी पोलीस स्टेशन कंडिशनल नोटिसा दिल्या आम्हाला. आम्हाला अकरा बारा जणांवर आमच्यावर कंडिशनल नोटीस देऊन आम्हाला बारा वाजता रात्री अक अकरा सात आठ वाजता सोडलं.
ओके. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला पण तुम्ही आला होता कोर्टात, त्या दरम्यान आपले कपडे फाटले, पोलिसांनी ताब्यात घेतलं. मग यावेळी पोलिसांना तुम्ही सांगितलेलं का की तुमचा तारीख आहे किंवा काय?
मी मेन गेटवरून आलो, मला त्यांनी तपासून सोडलं, त्यांना माझं व्हेरिफिकेशन केलं आणि सोडलं. नंतर मी कोर्टाच्या दारात आल्यानंतर मागून दोन कॉन्स्टेबल आले आणि त्यांनी मला थांबवलं आणि मला तुम्ही चला आमच्याबरोबर चला. मी म्हटलं ठीक आहे येतो म्हटलं, माझी तारीख आहे, मला तुम्ही माझं तारीख व्हेरीफाय करा आणि मग तुम्ही कोर्टाला तसं सांगा, काय नाही कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतो, त्यामुळे तुम्ही ते करू नका कंटेम्प्ट ऑफ कोर्ट राहायला सांगितलं.
म्हणजे थोडक्यात कोर्टानं तुम्हाला हजर राहायला सांगितलेलं आणि त्यासाठी तुम्ही गेलेला.
हां, आणि त्यामुळं मला मला समन्स असल्यामुळे मला जाणं गरजेचं होतं, तरी ह्यांनी ऐकलं नाही. त्यांनी माझ्यावर जोरजबरदस्ती करून बलाचा वापर करून एक दहा ते बारा आर सी एफचे हे हे जवान आणि हे दोन दोन तीन कॉन्स्टेबल त्या पोलीस स्टेशनचे कुठले असतील ते, त्यांनी मला कप फरफटत कपडे फाडत गाडीत आणला आणि नंतर गाडीतनं अलंकार हॉल हॉल आहे पोलिसांचा, तिथं पण अनस्टॉपने मला मारहाण केली. मी विचारणा केली की बाबा मला कशासाठी मा का मारताय, तर मला म्हटले की एस पी साहेबांनी हिंदुत्ववादी मराठा कार्यकर्त्यांना कपडे फाडून मारण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ते तसे तसे हो तसं जेव्हा मला ताब्यात घेताना तो पोलीस अधिकारी जो कोण पोलीस होता ना, कॉन्स्टेबल होता का काय, त्या त्यानं स्वतः बोललेला आहे तो आणि ते रेकॉर्डेड आहे, ते रेकॉर्डेड आहे.
तसं कॉन्स्टेबल म्हणाले की एस पीने तसे आदेश दिले.
जे पोल त्यावेळचे जे पो पत्रकार होते ज्या न्यूज चॅनलचे, त्यांचे त्यांच्याकडे रेकॉर्ड आहे ते. आणि मला गाडीतनं पण येताना ती सगळे ते तेच बोलत होते. मी म्हटलं कशाला मारताय मला, मी आलो ना ताब्यात तुमच्या.
मग थोडक्यात ताब्यात घेतल्यानंतर पण आपल्याला मारहाण झाली गाडी.
हां, मारहाण केली मारहाण केली गाडी.
मग त्यावेळी आपण विचारणा केली नाहीत का की मारण्याचं कारण काय किंवा
अहो काय बोलूच देणार, मारा मारायला सुरुवात केली ना, भयंकर मारा मारहाण केली माझ्या, म्हणजे रक्त पडायची वेळ आली आता मला. माझं सगळं हातबीत, मी घरात आता चार दिवस झोपूनच आहे. एक्सरेज वगैरे मी जोडलेले आहेत सगळं. मी रितसर कंप्लेंट केलेली आहे. मग आता बघूया, आता जर कलेक्टर साहेब आणि आय जी साहेबांनी त्याचा कॉग्निजन्स घेतला तर ठीक आहे, नाहीतर आम्ही रितसर कोर्टात दाखल करतोय आम्ही.
म्हणजे यानंतर आपण पोलिसांकडे जाण्याचा प्रयत्न केला, तक्रार दाखल करायचा प्रयत्न केला,
हां, शाहूपुरी हो तक्रार केली दाखल, रितसर तक्रार केलेली आहे, सगळे पुरावे जोडलेले आहेत त्याबरोबर. आणि आम्ही शाहूपुरी पोलीस स्टेशननं माझी तक्रार दाखल करून घेतली नाही, त्यामुळे मी त्यांना रजिस्टर एडीनं पाठवलेलं आहे.
पाठवलेला आहे.
हो, रजिस्टर एडीनं पाठवलेलं.
आपण दोन तीन वेळा तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांकडनं सहकार्य झालं काय नेमकं?
हे रजिस्टर एडीची पावती आहे, त्यांनी स्वीकारलेलीच नाही. आम्हाला पाच तास बसवून घेतलं आणि त्यांनी स्वीकारले नाही.
हां, म्हणजे शाहूपुरी पोलीस स्टेशन आपण तक्रार दाखल करायला गेल्यानंतर मग काय सांग कारण काय सांगितलं पोलिसांनी?
हो, घे नाही घेणार नाही आम्ही म्हटलं. हो, स्पष्ट सांगितलं.
स्पष्ट सांगितलं घेणार, पण तक्रार दाखल करण्याचा तुमचा हक्क होता.
हक्क आहे आमचा. त्या हा म्हणजे त्यांना सांगितलं की आम
मग दुसरी बाजू तुम्ही शिवप्रेमी म्हणून हे सगळं करत होता. हां,
नाही आता ह्यातून जे महेंद्र पंडित जे आहेत हे मराठा मा मराठा कार्यकर्त्यांना फोडून काढा हे आदेश देतात, हे कितपत योग्य आहे? कपडे फाडून मारा हे आदेश देतात, हे कितपत योग्य आहे? हे जातीवादी हे झालं.
थोडक्यात म्हणजे जातीवाद इथनं चिघळू शकतोय असं तुम्हाला,
हा, चिघळू शकतो चिघळू शकतो.
मग अशी बाजू तुम्ही म्हणजे हे कोर्टात जाणं.
हो हो, मांडणार मांडणार. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, सर्व पुरावे आहेत माझ्याकडे.
नेमकी भूमिका तुमची काय असणार आहे यापुढं? काय पाऊल टाकणार?
काही नाही, मी त्यांना काय नोकरीतून काय ज्यांनी मला मार मारहाण केली, ज्यांनी आदेश दिले त्यांची सगळी खात्याने आज चौकशी व्हायला पाहिजे आणि त्यांना कायमचं नोकरीतून बरखास्त केलं पाहिजे. हीच माझा मा माझी मागणी आहे.
थोडक्यात समाजात तेढ निर्माण करण्यासाठी जबाबदार असं
हां, तेढ निर्माण करणारा अधिकारी आहे आणि ह्या पद्धतीने जे आदेश दिले जातात हे चुकीचे आदेश दिले जातात. आम्ही काही केलेलं नसताना आम्हाला मारायचे आदेश दिले जातात, कपडे फाडून.
ओके,
तसा मी काही दंगाधोपा केला नव्हता. मी शांतपणे त्यांच्याबरोबर बोलत होतो, मी हसत बोलत होतो, तरी पण त्यांनी मला त्यांनी ब बळाचा वापर करून कपडे फाडायचे, कोर्टाच्या प्रेमायसिसमध्ये कपडे फाडायचे आणि मारायचा अधिकार ह्यांना दिला कोणी?
बरोबर.
काय म्हणजे कोर्ट प्रेमायसिसमध्ये त्यांनी गुन्हा केलेला आहे, त्यामुळे हा कॉग्निजन्स घेतलाच पाहिजे.
म्हणजे कोर्टाच्या आवारात असणार, बरोबर.
मा नाहीतर माझी कोर्ट मी कोर्टात दाद मागणार आहे.
या संदर्भानं
हो हो.
आपण पाहिलं असेल, एका बाजूला आम्ही शिवछत्रपतींचे मावळे आहोत, शिवछत्रपतीबद्दल आदर आहे आणि आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांबद्दल आम्ही संतोष क आमच्यात आहेच, ते त्यांनी मान्य केलेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला आम्ही कोर्टात जात असताना रीतसर सांगितलं गेलं की माझा दुसऱ्या एका कार तारखेसाठी मी इथं आलो आहे, मी कोर्टासमोर हजर राहतो आहे, वाटत असेल तर तुम्ही सोबत चला, दाखल करू आणि मी तुमच्या हवाली होतो, असं सांगितलं असताना देखील पोलिसांनी बळजबराचा वाप जबरी करून वापर करून बळाचा ताब्यात घेतलं, वर मारहाण केली. ते गंभीर जखमी असल्याचं पण सांगतायत, काही दवाखान्याची कागदपत्र पण ते दाखवत आहेत. हे कुठंतरी संशयास्पद, आक्षेपार्ह वाटतंय. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? हे योग्य आहे का? पोलीस म्हणून आपलं कर्तव्य बजावताना कुठं पोलीस कमी पडलेत असं वाटतंय का? की शिवछत्रपतींच्या मावळ्यांनी संतोष व्यक्त करणं चुकीचं आहे? काय वाटतंय आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.